सुरुवात.
नमस्कार, आम्ही हडपसरमध्ये राहतो सगळे आणि आम्ही नाट्यकर्मी आहोत. आमची एक छोटीशी नाट्यसंस्था आहे. बरेच वर्ष झाले आम्ही हडपसरमध्ये नाटक करतोय, पण इथे नाट्यगृह नव्हतं. आम्हाला नाटक करण्यासाठी पुण्यात यावं लागायचं, खूप लांब लांब जावं लागायचं. भरत असेल, बालगंधर्व असेल, कुठलीही स्पर्धा आली तर आम्ही तिकडे जायचो नाटक करायला.
बालगंधर्व.
किंवा नाटकाच्या आमच्या ज्या तालमी असायच्या, जे आम्हाला रंगीत तालीम करावी लागायची, त्यासाठी पण आम्हाला नाट्यगृहाची इथे उपलब्धता नव्हती, त्यामुळे आम्ही तिकडे जायचो. पण आत्ता चेतन साहेबांच्या कृपेमुळे आम्हाला एक नाट्यगृह मिळाले आणि त्यामुळं आम्ही आता इथे नाटक करू शकतो. इथे रंगीत तालीम असेल किंवा नाटकाचे आमचे प्रयोग असतील किंवा काहीही असेल आमचं नाटकाचं, जे आम्ही ते आता इथं करू शकतो, ते फक्त आणि फक्त चेतन साहेबांमुळे शक्य झाले. त्यांनी जे आम्हाला नाट्यगृह उपलब्ध करून दिलंय, नाट्यगृहासोबत एक हॉल दिलाय उपलब्ध करून, जिथे आम्ही आमच्या तालमी करू शकतो नाटकाच्या. आणि तिथला स्टाफ सुद्धा खूप चांगला आहे.
हो,
त्यांनी आम्हाला कधीच असं म्हटलं नाही की उद्या या, परवा या, आम्ही तुम्हाला उद्या देऊ, परवा देऊ. आम्ही जेव्हा जेव्हा जाऊ तेव्हा तेव्हा आम्हाला त्यांनी नाट्यगृह उपलब्ध करून दिलंय. ही खूप मोठी गोष्ट आहे हडपसरकरांसाठी आत्ता सध्या.
मोठी गोष्ट आहे. बरोबर.
त्यासाठी खूप खूप thank you.
आणि आपले जे आता आपले जे परिवारातले लोक असायचे ज्यांना आपण नाटकासाठी बोलवायचो, पण काय व्हायचं की खूप लांब आहे भरत, खूप लांब आहे, त्यासाठी कोणी यायचं नाही, आपले मित्र असो किंवा घरचे असो.
हा, बरोबर.
तर आता काय झालंय, आता घरच्या एकदम जवळ आहे, म्हणजे अवघ्या 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर नाट्यगृह आहे. त्यामुळे आपल्या घरातलं असो किंवा आपले मित्रमैत्रिणी असो, ते लगेच आपलं नाटक बघण्यासाठी येऊ शकतं आणि ते आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी ट्रॅफिकची पण एक व्यवस्था आपल्यासाठी चांगली केलेली, की ट्रॅफिक मुक्तीकरण केलेलं आहे त्यांनी. म्हणजे आता आपला रुबी हॉलचा जो रोड आहे तिथं जाम ट्रॅफिक असायची, तर आता तिकडची जी ट्रॅफिक आहे ती जरा हळूहळू आता कमी आलेली आहे. तर ती एक सगळ्यांसाठी आमच्यासाठी उत्तम गोष्ट आहे.
तर ज्येष्ठ नागरिकांसाठी पण ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण की माझ्या स्वतःच्या आई वडिलांना पण नाटक बघायची खूप आवड आहे. पण नाटक बघण्यासाठी त्यांना ना सिटीमध्ये यावं लागायचं, तर प्रवासामध्ये वेळ जायचा खूप. आता ना जवळच्या जवळ नाट्यगृह असल्यामुळे त्यांना आहे ना एकदम जवळच्या जवळच्या नाट्यगृहात जाऊन त्या नाटकाचा आनंद घेता येईल. ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी आणि मित्रांसाठी वगैरे ती त्यांच्यासाठी पण खूप चांगली गोष्ट आहे.
हो हो, नक्की.
प्रवासात जाणारा वेळ खूप जायचा, कारण की तालीम खूप लांब असायची, दिवस दिवस जायचा, म्हणजे काय कळतच नव्हतं नाही का, डबा वगैरे घ्यायला लागायचा. पण आता काय झालंय, आता जवळच्या जवळ असल्यामुळे आता घरी जाऊन जेवून येऊ शकतो परत तालमीला.
ते आता एक चांगली गोष्ट झाली.
ती एक चांगली सोय झाली. खूप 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 भारी वाटतंय.
तर आपल्याला असं वाटतं की आमच्याकडून त्या सरांना खूप खूप धन्यवाद, तुम्ही हे केलं आणि तुम्ही असंच पुढे काहीतरी काम करत राहा. आमच्याकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि संविधानाने आपल्याला खूप मोठा हक्क दिलेला आहे मतदानाचा, आणि आपण सगळ्यांनी मिळून ते मतदान केलं पाहिजे.
बरोबर, मतदानाचा केलं पाहिजे.
भारताच्या एकूण एक नागरिकांनी आपला हक्क निभावला पाहिजे, अशी आमच्याकडनं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. तर आपण सगळे मतदान करूयात.